चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
पंतप्रधानांच्या सभेवेळी ड्रोन कॅमेऱ्यास बंदी. कोल्हापुरात सुरक्षा दलांसह 1,500 पोलीस बंदोबस्त तैनात. अपर पोलीस महासंचालक सुखविंदर सिंग यांच्याकडून आढावा. कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा शनिवार दिनांक 27 रोजी तपोवन मैदानावर होणार असून त्यासाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्ताचं नियोजन केलं आहे. सुरक्षेच्या कारणामुळे सभेच्या ठिकाणी खासगी ड्रोन कॅमेरे उडवण्यास बंदी घालण्यात आली आहे. विविध सुरक्षा दलांसह 1,500 पोलीस बंदोबस्तासाठी तैनात केले जाणार आहेत. राज्य गुप्तवार्ता विभागाचे अपर पोलीस महासंचालक सुखविंदर सिंग यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला असून शुक्रवारी सुरक्षा यंत्रणांची प्रात्यक्षिके करण्यात आली. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा शनिवारी सायंकाळी तपोवन मैदानावर होणार आहे. मोदी यांच्यासोबत राज्यातील महायुतीचे नेतेही उपस्थित राहणार आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव विमानतळापासून ते तपोवन मैदानापर्यंत पोलिसांची करडी नजर राहणार आहे. यासाठी केंद्रीय राखीव सुरक्षा दलाच्या जवानांसह राज्य राखीव पोलीस, जिल्हा पोलीस, होमगार्ड तैनात केले जाणार आहेत. अपर पोलीस महासंचालक सुखविंदर सिंग यांनी अलंकार हॉलमध्ये बंदोबस्ताचा आढावा घेऊन पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. अधिकाऱ्यांनी विमानतळापासून तपोवनाकडे पोहोचणारा मार्ग आणि तपोवन मैदानाची पाहणी केली. गुरुवारी रात्रीच बंदोबस्ताचं वाटप केलं असून महत्त्वाच्या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळपासूनच बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सुरक्षा यंत्रणांच्या तपासणीनंतरच नेते, कार्यकर्ते, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आणि सभेस येणाऱ्या नागरिकांना प्रवेश दिला जाईल, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. हॉटेल, लॉजेसची तपासणी. पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून शहरातील हॉटेल, लॉजेस यांची तपासणी सुरू आहे. काही ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन राबवून संशयितांवर कारवाया करण्यात आल्या. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.